नमस्कार, स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, जागरूकतेच्या भावनेनं हा विषय. कृपया करून पूर्ण व्हिडिओ पहा आणि स्किप करू नका, आपल्या आप्तेष्टांना पाठवा. त्याआधी जर आपण आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जी आरोग्यविषयी जनजागृती आहे ते इतरांनाही सेंड करा. तर मागच्या वेळेस आपला विषय होता भारतात मृत्यूचे प्रमुख तीन कारणं. पहिले होतं कॅन्सर, नंतर ऍक्सिडेन्ट, त्याच्यानंतर आहे हृदयविकाराचा झटका. तर आपण आज बोलणार आहोत ऍक्सिडेंटबद्दल. मागच्या वेळेस आपण कॅन्सरबद्दल बोललो, यावेळेस आपण ऍक्सिडेंटबद्दल बोलणार आहोत. घाबरवण्याचा हेतू नाही, जागरूकतेचा हा विषय आहे, जागरूकतेचा हेतू आहे. तर आजचा आजचा आपला विषय आहे अपघात, ऍक्सिडेन्ट किंवा दुर्घटना का होतात आणि ते होऊ नये म्हणून काय उपाय आहेत. तर तसं बघितलं गेलं तर भारत हा highway डेव्हलपिंग रस्त्यांचं नेटवर्कमध्ये जगात अमेरिकेनंतर दुसरा नंबर आहे, पण ऍक्सिडेंटमध्ये भारत हा जगात एक नंबर आहे. अत्यंत गंभीर विषय आहे. ज्याच्या घरात एखादी व्यक्ती ऍक्सिडेंट दगावली ना, त्या कुटुंबालाच याचा गांभीर्य माहिती आहे. तर ही वेळ आपल्या पुढे येऊ नये म्हणून आपण या विषयावर आज बोलणार आहोत. तर आपल्या देशात साठ टक्के एक्स मृत्यू हे ऍक्सिडेंटमुळे होतात, साठ टक्के, निम्मीपेक्षा जास्त. तर याच्यामध्ये असं आहे की वय वर्ष पंधरा ते चाळीस ह्या वयोगटात सत्तर टक्के तरुण वर्ग हा दरवर्षी ऍक्सिडेंटने दगावतो किंवा मृत्यू पावतो. तरुण वर्गाचं प्रमाण खूप आहे त्याच्यामध्ये, सत्तर टक्के तरुण वर्ग आहे वय वर्ष पंधरा ते चाळीस पर्यंत. तर आपण बघू ना ऍक्सिडेंटचे प्रकार, म्हणजे ऍक्सिडेन्ट म्हणजे काय आता ते तुम्हाला सांगतो. अनावधाने झालेली घटना किंवा घातपात किंवा कळत न कळत झालेली एखादी घटना, त्याला आपण ऍक्सिडेन्ट असं म्हणतो. तर ऍक्सिडेंटचे प्रकार आहेत प्रामुख्याने पाच प्रकारे, चार ते पाच प्रकारचे ऍक्सिडेन्ट असतात. R T A, road traffic accident, जे करून टू व्हीलरवर, फोर व्हीलर, सिक्स व्हीलर, मालवाहतूक गाड्या, याच्यामुळे जे रस्त्यावरती घात होतात, मोटरसायकल, फोर व्हीलर, हे आपण रस्त्याचे ट्रॅफिक रोड ट्रॅफिक ऍक्सिडेन्ट असं उल्लेख करतो. पुढचा आहे डोमेस्टिकल ऍक्सिडेन्ट. डोमेस्टिकल ऍक्सिडेन्ट म्हणजे कोणी पाण्यात बुडालं, कोणी वरून पडलं, कोणी जळलं आणि काही चावणं वगैरे, साप चावणं वगैरे इत्यादी प्रकारे आपण डोमेस्टिकल ऍक्सिडेंटमध्ये मोडतात. नंतरचा पुढचा प्रकार आहे इंडस्ट्रियल ऍक्सिडेन्ट. इंडस्ट्रीजमध्ये, कंपनीजमध्ये जो घात होतो, जो पडणं, काही ब्रेकेज, हात पायांना लागणं, एखाद्या मशीनमध्ये हात जाणं, तर आपण इंडस्ट्रियल ऍक्सिडेन्ट असं म्हणतो. रेल्वे रेल्वे ऍक्सिडेन्ट आहे पुढचा प्रकार. रेल्वे ऍक्सिडेन्ट म्हणजे रुळा रुळावरून एखादी रेल्वे घसरणे किंवा एखाद्या रेल्वेमधनं एखादी व्यक्ती असं डोकवतात, त्याच्या रेल्वेने काही घातपात झाला तर आपण त्याला रेल्वे ऍक्सिडेन्ट असं म्हणतो. नंतर आहे व्हायोलन्स सायन्सचा, याच्यामध्ये मारामारी वगैरे, टोळीयुद्ध, घरामध्ये काही वाद अपवाद, याला आपण व्हायोलन्स ऍक्सिडेन्ट असं म्हणतो. तर आपण आज बोलणार आहोत रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट बद्दल, रस्त्यावरती होणारे अपघाताबद्दल. तर याचे कारण आहेत. पहिले कारण मनुष्य स्वतः कारण एक, मनुष्य आपणच याला कारणीभूत आहोत ऍक्सिडेंटला. नंतरचं आहे की आपण आपल्या नेचरमुळे, घाईमुळे, स्वभावामुळे आपण आपल्या स्वतःचा कंट्रोल नसतो एखाद्या गोष्टीवर, त्याच्यामुळे आपण आपल्या ऍक्सिडेंटला जबाबदार असतो. तर दुसरं आहे वातावरण, दुःख वगैरे वातावरण आहे, पावसाळा वगैरे, पाऊस पाणीमध्ये स्लिप होणं, दुःख असलं दुःख म्हणजे गाडी एक पाठवर एक ठोकतात, अंदाज येत नाही, ते एक आहे. मानसिकता ही खूप महत्वाची. कधी कधी काय असतं, एखादी व्यक्ती फिजिकली कुठे असते, मेंटली कुठे असते, गाडी चालवत असते पण विचार तर घरातले असतात की बाहेरचे असतात, प्रेशर असतं कंपनीचे, कामाचे, बॉसचे, अनेक प्रेशर असतात. फिजिकली आपण गाडी चालवत असतो पण मेंटली आपलं लक्ष नसतं, मग एकदम अचानक दचकतो आपण, अरे बापरे, आणि तोपर्यंत वेळ गेली असते. तर हे कारण आहे. तरुण वयामध्ये सरस हा प्रमाण प्रमुखाने जाणवतोय. हल्ली दीडशे सी सी, दोनशे वीस सी सी, तीनशे सी सी, साडेतीनशे सी सीच्या गाड्या आहेत. आपलं वजन किती, गाड्यांचं वेट किती, कंट्रोल गाड्यांना, स्टाईल, स्टाईल हा प्रमुख विषय, स्टंट देणं हे एक खूप मोठ्या प्रमाणाने आज आपल्याला आढळतंय. तर त्याच्यामुळे तरुण वर्गांना थोडंसं सावध राहणं आणि जागरूक राहणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे. नंतर जर स्त्रियांपेक्षा पुरुषाचं प्रमाण जास्त आहे. स्त्रियांचं एक ठीक आहे, कारण की स्त्रियांचे रस्त्यावरती ड्रायव्हिंग हे पुरुषांपेक्षा कमीच आहे, पण पुरुषांचं प्रमाण ऍक्सिडेंटमध्ये जास्त आहे, स्त्रियांचं प्रमाण हे कमी आहे. नंतर शरीराला लागणारे आराम न देणे, आपण शरीराला आराम देत नाही. आता ड्रायव्हिंग करायचं म्हटलं तर आपण एखादाच व्यक्ती किती वेळ ड्रायव्हिंग करू शकतो? जास्तीत जास्त लिमिट आहे दहा ते बारा तासाची लिमिट आहे, म्हणजे सा पाचशे किलोमीटरपर्यंतची लिमिट आहे विथ हॉल्ट. तर आपण एखाद्या वेळेस ड्रायव्हरची मानसिकता असते, आपली मानसिकता असते, आपण समजून घेत नाही. हव्यास, पैसे मागे लागलोय, कामं आहेत, गाडी, ड्रायव्हिंग, पण याला बी काही कुठेतरी एक लिमिट आहे, कुठेतरी एक मर्यादा आहे. तर आपण हे खूप जपलं पाहिजे किंवा जाणवलं पाहिजे. शरीराला कुठे आराम द्यायचा, कुठे ब्रेक घ्यायचा, कुठे हॉल्ट घ्यायचा, हे खूप महत्त्वाचं आहे. थकवा हा एक भाग आहे. ड्रायव्हिंग करताना आपले जे डोळे आहेत, आपलं माइंड आहे, हे नेहमी जागरूक पाहिजे, नेहमी अटेंटिव्ह पाहिजे. तो हा एक प्रकार आहे. तर ड्रायव्हिंग करताना एक मर्यादा समजून घ्या, वेळ समजून घ्या. नंतर एक थकवा किती आहे, किती ड्रायव्हिंग केली आहे, किती आराम दिला पाहिजे हे समजून घ्या. मानसिकता हा एक मोठा विषय, मानसिकता काय आहे ते समजून घ्या. काय मानसिकता असायला हवी. आता ड्रायव्हिंग करताना एखादा डिस्टर्ब असेल तर ड्रायव्हरला वगैरे आपण समजून घेतलं पाहिजे की किती काम केलं आहे, किती ड्रायव्हिंग केली आहे, किती प्रवास केला आहे, तर किती आराम दिला गेला पाहिजे. याचा आपल्या सगळ्यांना एक आपला सद्विवेक बुद्धीने वापर करून आपण हा विचार केला गेला पाहिजे. तेही माणसं आहे शेवटी, त्यांनाही भावना आहे, त्यांनाही आराम, त्यांनाही थकवा येतो, त्यांनाही आरामाची गरज असते, त्यांनाही ब्रेक लागतो. हे आपला महत्त्वाचा विषय असतो, ते आपण थोडंसं समजून घेतलं गेलं पाहिजे. नंतर स्पीड, ॲक्सिडेंटचा स्पीड हा एक मोठं कारण आहे. आता बऱ्याच ठिकाणी लिहिलं असतं स्पीड किती पाहिजे. कधी कधी टर्न्स असतात, लॅप्स असतात रस्त्यावरती, तर स्पीड ही लिमिट ठेवली पाहिजे. स्पीड आता कधी बरेच बोर्ड वाचतो आपण, लक्षण आहे हे रस्ता आहे, रेस का मैदान नाही. मग याच्यावरून समजून घ्यायचं, सद्विवेक बुद्धीला थोडं मेंदू चालना द्यायची, हे का लिहिलं आहे बाबा इथे. तर स्पीड हा विषय खूप महत्त्वाचा आहे. स्पीडवर आपण कायम नियंत्रण ठेवलं गेलं पाहिजे. कुठल्या रस्त्यावरती किती स्पीड पाहिजे याचंही एक आपल्याला भान असलं पाहिजे. नंतरचं हे अप्पर डिप्पर, रात्रीच्या बऱ्याच वेळेस गाड्यांना अप्पर डिप्परचा उपयोगच कळत नाही. आता समोरचा जर करत नाही तर आपण तरी करा, आपला इगोवर काही कामाचं नाही यावेळेस. तर समोरचा नाही केलं तर आपण तरी करा, की आपण केलं तर समोरचा तरी करेल. अप्पर डिप्परचा वापर हे योग्य पद्धतीने झालं पाहिजे. नंतर आता रात्रीची वेळ आहे, रात्री बारा ते पहाटे चार पर्यंत शक्यतो ड्रायव्हिंग ही आपण अवॉइड केली पाहिजे किंवा टाळली पाहिजे. रात्री बारा ते चार ही अशी वेळ असते, त्यावेळेस माणसांना डुलकी येऊ शकते, ड्रायव्हरला डुलकी येऊ शकते आणि ही वेळ आपण कटाक्षाने पाळली गेली पाहिजे की रात्री बारा ते पहाटे चार पर्यंत शक्यतो हा रस्त्यावर तिथे हॉल्ट घ्या, कुठे ब्रेक घ्या, कुठे थांबून जा, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्या वेळेमध्ये शक्यतो प्रवास करू नका. ड्रायव्हर गाडी चालवत असेल तर ड्रायव्हरही हा एक मनुष्य आहे, त्यालाही काही भावना आहेत, त्याच्याही काही शरीराचे लिमिटेशन्स आहेत, शरीराच्या मर्यादा आहेत, त्याचाही आपण विचार केला गेला पाहिजे. आणि अशा पद्धतीने बोलून, समजून, सांगून हा वेळ आपण थोडंसं टाळली गेली पाहिजे. नंतर आता महत्त्वाचा विषय हेल्मेट. आता हेल्मेट हा विषय, हेल्मेट घालायला का म्हणजे मला कळत नाही का लोक कंटाळा करतात किंवा अवॉइड करतात. सांभाळायचा विषय असतो का, ते कॅरी करायचा विषय असतो की स्टाईलचा विषय असतो की असं चेहरा कोणी बघितला पाहिजे. अहो चेहरा कधी, स्टाईल कधी येईल, चेहरा कधी येईल, जेव्हा तुम्ही सुरक्षित राहाल तेव्हा चेहरा स्टाईलचा विषय असतो. आणि तुम्हाला गाडी कोण बघते तुम्हाला? तरुण वर्गांना सगळ्यांना सांगू इच्छितो मी या व्हिडिओच्या मार्फत, हेल्मेटचा वापर करा. दोन किलोमीटर जायचं असेल किंवा शंभर किलोमीटर जायचं असेल, हेल्मेटचा वापर हा कायम करा. हेल्मेट हे आपले सुरक्षेसाठी असते, ही कोणी काही जबाबदारी ठेवून आपण हेल्मेटचा वापर केला गेला पाहिजे. पोलीस आले समोर, घाल हेल्मेट, आज चेकिंग चालू आहे, घाल हेल्मेट. अहो पोलीस हे आपल्या चांगल्यासाठीच असतात, आपल्या सुरक्षेसाठी असतात. ते आपल्याला का सांगतात? कारण की हेल्मेट घातल्याने ऍक्सिडेंटचं प्रमाण जरी झालं, ऍक्सिडेन्ट जरी झाला तरी मृत्यूचं प्रमाण हे कमी होतं. त्यामुळे हेल्मेटचा वापर आपण हा केला गेला पाहिजे. कितीही अंतर असो, कोणतीही गाडी असो, मोपेड असो, टू व्हीलर असो, याच्यामध्ये स्पोर्ट्स बाईक असो, कुठल्याही गाडीमध्ये तुम्ही दोन किलोमीटर जा अथवा पाच किलोमीटर जा किंवा पन्नास किलोमीटर जा, तुम्ही हेल्मेटची ही सवय लावली गेली पाहिजे. हेल्मेटने काही जड होत नाही, हेल्मेटने काही डोकं दुखत नाही, हेल्मेटने काही लोड येत नाही. तर हेल्मेट हे नुसते आपण कारण शोधतो की हेल्मेटने हेल्मेट, पण हेल्मेट हे आपल्या सुरक्षेसाठी असते. चांगलं क्वालिटीचं क्वालिटीचं हेल्मेट घ्या आणि हेल्मेटचा वापर करा. कायम हेल्मेटचा वापर करायची सवय ठेवा. सीट बेल्ट असतं, तसंच मोठ्या गाडीमध्ये सीट बेल्ट असतं, तर सीट बेल्ट आपण का वापरत नाही? अजून आपल्याकडे सीट बेल्टबद्दल जागरूकता नाही आहे तुलनेत बाहेरच्या देशा देशांसंबंधित. बाहेरच्या देशामध्ये जी जागरूकता आहे सीट बेल्टची ती आपल्या देशामध्ये कमी आहे. सीट बेल्ट घालायचा कंटाळा का येतो हाच कळत नाही, की सीट बेल्ट वापरत का नाही हाच करतो. खूप दोन तीन टक्के लोक सोडले तर त्यांना सीट बेल्टची सवय असते. सीट बेल्ट ही आपल्या सुरक्षेसाठी असते. सीट बेल्टचा हा कायम वापर करा. सीट बेल्टचा वापर केला तर आपल्याला जो अपघात होणार आहे किंवा होऊ शकतो, अपघात येतो कधी केव्हा सांगून येत नाही किंवा होऊ शकतो, तर हेल्मेट प्रमाणे सीट बेल्टचा बी फोर व्हीलरमध्ये वापर करा. सीट बेल्टची सवय लावा. सीट बेल्ट ही आपल्या सुरक्षेसाठी सुरक्षेसाठी असते. सीट बेल्ट वापरल्याने आपल्याला इजा कमी होईल, आपलं जे धोका आहे मृत्यूचा ते कमी होईल. सीट बेल्टचा वापर करा. लहान मुलांना नेहमी गाडीच्या पाठीमागे बसवा. लहान मुलांना गाडीच्या पुढच्या सीटवर बसवू नका. त्यांचे सुरक्षित सुरक्षिततेसाठी लहान मुलांना कायम मागच्या बाजूला बसवत जा आणि ती सवय ठेवा. पुढे पोरं बसले तर त्यांना थोडंसं रिस्क असते, त्याच्यामुळे मागच्या बाजूला लहान मुलांना मागच्या सीटवरती बसायची सवय लावा. चाइल्ड लॉक एक टेक्नॉलॉजी आहे गाड्यांमध्ये, चाइल्ड लॉकचा वापर करा. चाइल्ड लॉक तुम्ही नेहमी ऑन करत जा. चाइल्ड लॉक ॲक्टिव्ह केलं तर लहान मुलांना जे क्युरियस असतं, लहान मुलांनी निरागस असतं लहान मुलं, त्यांना जी क्युरियोसिटी असते गेट ओपन करायची, काच खाली करायची, गेट हे खटकी ओढायची, त्याच्याने आपला अपघात होऊ शकतो. तर सीट बेल्टचा वापर करा. लहान मुलांना नेहमी मागच्या सीटवर बसवा. चाइल्ड लॉकचं फंक्शन ॲक्टिवेट करा. मागच्या बाजूला चाइल्ड लॉकचं हे फंक्शन असतं प्रत्येक गाड्यामध्ये. तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय ड्रिंक अँड ड्राईव्ह.
ड्रिंक अँड ड्राईव्ह ही अतिशय गंभीर बाब आहे. तुम्हाला ड्रिंक करायला तुमचं घरं आहे, तुमचे हॉटेल्स आहेत, तुमचे परमिट बार्स आहेत, तुमचे फंक्शन हॉल्स आहेत. ड्रिंक करून कधीही गाडी चालवू नका. त्याच्याने आपला जो जीव जातोच, आपल्याबरोबर आपल्या गाडीमध्ये बसलेले आपले जवळचे लोक, आपले घरातले लोक यांचाही जीव जातो. ड्रिंक अँड ड्राईव्ह याच्याने जे अपघात झाले त्यामध्ये बरेच जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोक दगावतात, वाचत नाही. काही त्यांना ड्रिंक केलेलं असं भानच नसतं, काही नशामध्ये असतं. ड्रग्स, ड्रिंक्स अँड ड्राईव्स हे नेहमी खूप घातक विषय. त्याच्यामुळे खूप वेळा सगळ्यांना विनंती करतो की ड्रिंक केले असेल तुमच्या प्रमाणात तुम्ही जरी असला तरी ड्रायव्हर ठेवा, एक अशी व्यक्ती ठेवा जी ड्रिंक केलेली नाही तुम्हाला कॅरी करायला किंवा घरापर्यंत सोडायला. ड्रिंक अँड ड्राईव्ह हा पर्याय आपल्या आयुष्यात नसावा. ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवली तर आपल्यासोबत आपल्या परिवारातील लोकांचाही जीव आपण धोक्यात टाकतो. नंतर आता काही याच्यामध्ये एज्युकेटिव्ह मोटिव्ह असतात, म्हणजे शैक्षणिक भाग असतो. गाडीचा मेंटेनन्स बघायचा, गाडी चेक करायची, गाडीचा आपल्याला प्रवास करायचा आहे, भले आपलं दोनशे किलोमीटर जाऊ या पाचशे किलोमीटर जाऊ, गाडीचा मेंटेनन्स हा नेहमी ठेवला गेला पाहिजे. गाडी ही चेक केली गेली पाहिजे जाताना, टायर्स वगैरे, हवा, ऑइल, पेट्रोल, सर्व्हिसिंग गाडीची झाली गेली पाहिजे. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. बारीक बारीक क्षुल्लक गोष्टी असतात, त्याकडे आपण लक्ष देत नाही, तर अशा गोष्टीकडे आपण गांभीर्याने बघितलं पाहिजे. नंतर असं असतं, रस्ते खराब खराब रस्ते असो तर ऍक्सिडेंटचा चान्स वाढतो. रस्ते आता असं हल्ला हल्ली असं बघितले, रस्ते खूप चांगले असले तरी स्पीड आपल्या आवाक्याच्या बाहेर असतात, कंट्रोल करणं शक्य नाही, चांगल्या रस्त्यावर बी अपघात होतो. आता अशा बरंच आपण बघतो. असा एकही दिवस जात नाही की न्यूजपेपरामध्ये, वर्तमानपत्रामध्ये किंवा टी टेलिव्हिजन न्यूज चॅनलवरती किंवा आपल्या आजूबाजूला गावामध्ये, खेड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण एकही दिवस असं जात नाही की बातमी बघत नाही की ऍक्सिडेंट झाला नाही असं. सर्रास रोज बातम्या आहेत, रोज रोज बातम्या आहेत. आज हे झालं, सोशल मीडियावर, मोबाईलवर, व्हॉट्सअपवरती बातम्या येतात, फोटो बी येतात, अतिशय क्रूर फोटो असतात, बघू वाटत नाहीत. न्यूजवरती असतात, कोणी बाय माउथ कोण सांगतं तोंडाने, कोण पब्लिसिटी सांगतंय की अमक्या अमक्या गावात बातम्या येतात, अपघाताने अशा अशा व्यक्तीचं निधन झालंय. अहो खूप अवघड आहे. घरातली एखादी व्यक्ती गमावलो ना, त्याची जागा कोणी घेऊ शकत नाही, की ते दुःख कोणी भरून काढू शकत नाही. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपण बारीकाने लक्ष दिलं गेलं पाहिजे की कुठेही अशा प्रकारचे अपघात होता कामा नये किंवा होऊ नये. त्यामुळे ड्रायव्हिंगची पद्धत जी आहे ती पद्धत थोडीशी बदला. आपण गाडीचा वापर आपल्या कामासाठी करतोय, आपल्या सोयीसाठी करतोय. नाहीतर लोकांचा असा इश्यू असतो, गाडी आहे, स्टाईल आहे, स्टंट मारा, केस उडवा, हे करा ते करा. नाही, आम्ही बघितले बरंच आई बाबा आई बाबांना आणि दवाखान्यामध्ये येताना एकुलता एक असतो मुलगा मुलगी, डॉक्टर वाचवा, काही करा. अहो तुमची एक चुकी त्या आई वडिलांच्या डोळ्यात कायमस्वरूपी पाणी आणि वाट बघण्याची वाट बघायला होते, पण ती व्यक्ती पुन्हा येत नाही. आपल्या आयुष्यात ती व्यक्ती पुन्हा येत नाही, एकदा गेलेली व्यक्ती. तर विचार करा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गाडी ही आपल्या सोयीसाठी असते, प्रवासासाठी असते, नाही बलकी तुम्हाला स्टंट आणि स्टाईल मारण्यासाठी असते. हा हॉरर शो नाही, हा स्पोर्ट्स शो नाही, हा रेस शो नाही, हे जीवन आहे. एकदा जर गेलं ना पुन्हा येत नाही. त्याच्यामुळे ट्रॅफिक एज्युकेशन हे दिलं गेलं पाहिजे, ड्रायव्हिंगची पद्धत ही बदलली पाहिजे. ट्रॅफिक एज्युकेशनमध्ये जे अति पंधरा सोळा वर्षाचे मुलं असतील त्यांना गाडीचं पर गाडी वापरायला देऊ नका. दिल्यास त्यांचं लायसन्स हे रिन्यू केलं पाहिजे, लायसन्स काढलं गेलं पाहिजे, त्यांना ट्रॅफिकबद्दल एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे, त्यांची मानसिकता बदला. तू लहान आहे बाबा, तो पंधरा सोळाच वय आहे, तो आता स नववी दहावीला आहे, गाडीचा वापर नको करू, हे करशील ते किती किती करायचा, कसं करायचा. जीवनाचं इम्पॉर्टन्स त्याला दाखवा की आपलं आयुष्य किती महत्त्वाचं आहे, तुझ्यासाठी आम्ही आणि आमच्यासाठी तू किती महत्त्वाचं आहे हे त्याला पटवून द्या. हे मॉरल एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे, जे आजकाल हल्ली भेटतच नाही. अजून कौतुकाने सांगतात, आमचा बंटी गाडी चालवतो, आमचा पप्पू गाडी चालवतो, तो त्याच्या मम्मीला बाजारात घेऊन जातो. अहो हो, कौतुकाच्या गोष्टी आहे, लाडाच्या गोष्टी आहे, मान्य आहे, पण त्याबरोबर त्या मुलांना मॉरल एज्युकेशन, एन्व्हायरमेंटल एज्युकेशन, स्वतःचं आयुष्याचं एज्युकेशन किती महत्त्वाचं आपले आयुष्य आपल्यासोबत असणारे, तर ह्याचं थोडं थोडंसं एज्युकेशन तुम्ही हे घरी आपल्या पाल्यांना केलं गेलं पाहिजे. आता व्हेकल अँड ट्रॅफिक रूल्स असेल तर हे तंतोतंत पाळले गेले पाहिजे, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये काळजी अशी असते की आता प्रवास करायचा आहे, प्रवास शक्यतो पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करायचा प्रयत्न करायचा आहे, कारण की हल्ली गाड्या खूप झाल्या आहेत, रस्ते खूप चांगले झाले आहेत, गाड्या खूप झाल्या आहेत, गाड्या खूप वाढल्या आहेत, इतके ट्रॅफिक्स असतात, पण पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास केल्याने हे बऱ्यापैकी सेफ आहेत. हो मान्य, हो हो होतो ना, पब्लिक ट्रान्सपोर्टचाही ऍक्सिडेन्ट होतो, पण तुलनेत प्रायव्हेट व्हेकलच्या, प्रायव्हेट गाड्यांच्या हा ऍक्सिडेन्ट थोडाफार कमी होतो, याचा ऍक्सिडेन्ट रिस्क कमी आहे.
त्याच्यामुळे शक्यतो होईल तिथे public transport, S T bus, महामंडळांचं, ऑटो रिक्षा, जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे याचा शक्यतो तुम्ही वापर करायचं शिकायचं. खूप जवळचं अंतर असेल तर पायी चालायचं हे पर्याय शोधा, कारण की त्याने व्यायामही होईल आणि बचतही होईल आणि आपण सुरक्षित सुरक्षितही राहू. तर हे खूप बारीक बारीक गोष्ट आहे की आपण हे लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. तर ऍक्सिडेन्ट हा असा आजार आहे की त्यावर शिक्षण, जागरूकता ही एक लस आहे. ऍक्सिडेन्ट नीट ऐका पुन्हा, हा एक आजार आहे. तुम्ही किती चांगले असू द्या चालवायला ड्रायव्हिंगला, तुम्ही खूप चांगले ड्रायव्हिंग करता, पण शेवटी तुम्ही मनुष्य आहेत. तुम्ही खूप चांगले ड्रायव्हिंग करत असाल तर मागचा आणि पुढचा याचा काय भरोसा, त्यालाच तर अपघात म्हणतात. त्याच्यामुळे अपघात, ऍक्सिडेन्ट हा एक आजार आहे आणि त्यावर शिक्षण आणि जागरूकता ही एक लस आहे, हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे आपण. तर पालकांनी मुलांना सेफ ड्रायव्हिंगचं मूल्य महत्व हे समजून सांगायचं. खूप अति आत्मविश्वासाने जाऊ नका. शेवटी लहान मुलांना परिपक्वता ही कमी असते, मॅच्युरिटी कमी असते, त्यांचा कधीही स्वतःवरती मनावर तोल राहणार नाही, बॅलन्स राहणार नाही, मनावर तर ताबा राहणार नाही, कधीही ते चुकी करून बसतील आणि तुम्हाला तुम्ही तुमच्या जीवलगाला, आपल्या पोरांना, लेकरांना आपण गमवून बसू, याचं थोडं भान ठेवा थोडंसं. हा जागरूकचा विषय, घाबरवण्याचा नाही. हा ना, थोडा वेळ जाऊ द्या, थोडं मोठं होऊ द्या, थोडं परिपक्व होऊ द्या, तो समाजाबद्दल, रस्त्यांबद्दल, गाड्यांबद्दल थोडीशी मानसिकता चांगली होऊ द्या, मग तुम्ही द्या ना गाडी. पण हेल्मेट, सीट बेल्ट हे कायम वापरले गेले पाहिजे, हे लक्षात ठेवा. जर कोणी लॉंग प्रवासला गेले किंवा शॉर्ट प्रवासला गेले तर लक्षात ठेवा, आपल्या घरी कोणीतरी आपली वाट पाहत आहे. मी तर बरं वेळ सांगतो माझ्या मित्रांना, ज्या क्षणी तुमच्या मनात विचार येईल की आपण ऍक्सिलेटर वाढवूया, ऍक्सिलेटर थोडं पाय ठेवूया, गाडीचं स्पीड थोडं वाढवूया, त्या क्षणात तुमच्या मनात विचार आला पाहिजे की अरे आपल्या घरी आपली आई, आपली बहीण, आपले वडील, आपले भाऊ, आपले मुलं यांना पुन्हा भेटायचंय, ते आपली वाट बघतायत. काय लक्षात ठेवायचं, ज्या क्षणी कुठेही तुमच्या highway वरती किंवा घाई, किती घाई करणार तुम्ही? अहो मनुष्य घाईत निघून जातो, तो पुन्हा नाही येत. त्याच्यामुळे ड्रायव्हिंग करताना नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या क्षणी तुमचा स्पीड वाढेल, तुमचा गिअर बदलेल, ऍक्सिलेटरवर तुमचा पाय दाबेल स्पीड वाढवण्यासाठी, त्या क्षणी आपल्या सद्बुद्धीला चालना द्या. काही क्षणात विचार आला पाहिजे की आपल्या घरी आपले आई वडील, आपले मुलं आपली वाट बघतायत, आपल्या मुलांसाठी, आपल्या आई वडिलांसाठी आपला सेफ, सुरक्षित परत आपल्या घरी जायचंय. कारण की ते एक आशेने बघतात की बाबा गेलेत, काका गेलेत किंवा दादा गेलेत, प्रवासाला गेलेत, संध्याकाळी पुन्हा येतील, पुन्हा आम्हाला भेटतील आणि पुन्हा एकत्र राहू. हा वाईट, खूप वाईट वाईट अनुभव आहे. वाईट असतं हे दुर्घटनाचं जे मृत्यू आहे, खूप वाईट असतं. ज्यांच्या घरात गेले ना, आधी बोललो मी तेच पुन्हा सांगतो, त्यांनाच गंभीर असतं, पण ते बी काही कालावधीसाठी असतं. ब्लड रिलेशन, जवळचं व्यक्ती गमावून ते पुन्हा येत नाही, पुन्हा भेटत नाही. त्याच्यामुळे ही मानसिकता करा, कोणी किती घाईमध्ये असो, आपण आपल्या परिवारासाठी आपल्याला पुन्हा यायचे, पुन्हा घरी आपल्याला सुरक्षित यायचे, आपल्या आई बाबांना भेटायचे, आपल्या लेकरांना भेटायचे, आपल्या बायको मुलांना भेटायचे, आपल्या घरी आपले कोणी वाट बघतंय, ही भावना कायम डोक्यात ठेवा. तुमचा ॲटोमॅटिकली तुमचा पायावरचा स्पीड हा कमी होईल, कंट्रोल होईल गाडी आणि तुम्ही सुरक्षित प्रवास कराल, ही आम्ही अपेक्षा ठेवतो. त्याच्यामुळे बोलायला खूप आहेत, पण आता मोठे व्हिडिओ केले तर बघायचा कंटाळा करतात. त्याच्यामुळे जे मुद्द्याचे ते आपण बोललो आहोत. त्याच्यामुळे हॅपी आणि safe driving. गाडी चालवताना नेहमी विचार करून चालवा आणि काळजीपूर्वक चालवा. अपेक्षा करतो की तुम्ही याच्यापुढे गाडी नेहमी सुरक्षित चालव चालवणार आणि आपल्या घरी कोणी वाट बघतंय ही भावना कायम मनात ठेवणार आणि तुमचा प्रवास सुखाचा होईल, आयुष्याचा प्रवास सुखाचा होईल, आनंदाने होईल, एवढी अपेक्षा ठेवतो. आणि ह्या व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रपरिवारांना नक्की शेअर करा ही विनंती करतो. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद, नमस्कार.